इंगळीतील नागरिकांना भयमुक्त करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू: प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील. येथील सहामोट विहिरीवरील संरक्षण भिंत ढासळून अंदाजे 2 ते 3 महिन्यापूर्वी भूस्खलन झाले होते. यामध्ये संरक्षण भिंतीच्या बाजूला असणारी छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची 7 ते 8 दुकाने विहिरीमध्ये बुडाली होती. या व्यापाऱ्यांनी अद्याप कोणतीही आर्थिक मदत प्रशासनाकडून मिळाली नव्हती. तसेच कोसळलेल्या संरक्षण भिंतीची देखील कोणतीही डागडुजी अजूनपर्यंत केलेली नव्हती. त्यानंतर 2 दिवसांनी संरक्षण भिंतीचा आणखी एक थोडा भाग या विहिरीमध्ये ढासळला. दैव बलवत्तर म्हणून विहिरीच्या कडेला असणाऱ्या रहिवाशांना घरात कोणत्याही प्रकारचा धक्का लागला नाही. जीव मुठीत घेऊन जगणाऱ्या या नागरिकांच्याकडे प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे लक्ष देता आले नाही. त्या अनुषंगाने इंगळी गावातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या आवाहनानंतर पक्षाचे उपनेते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील तसेच जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी सदरच्या ठिकाणी पाहणी केली. यावेळी बोलताना उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी लवकरात लवकर सदरील धोकादायक बनलेल्या विहिरीवरील कायमस्वरूपी तोडगा काढून या विहिरीकडेला राहणाऱ्या लोकांना भयमुक्त करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने स्टाईलने व्यापक स्वरूपाचे जन आंदोलन उभा करण्याचा इशारा दिला. यावेळी इंगळीचे सरपंच दादासाहेब मोरे, शिवसेना शहर प्रमुख केशव पाटील, उमेश शिंदे, गणेश नाईक, संदीप कदम यांच्यासह शिवसैनिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.